नमस्कार. माझ्या आयुष्यात मी लोकमान्य टिळकांचे स्वप्न पूर्ण करण्याकरता जेवढे काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करेन, असे केंद्रीय मंत्री nitingadkari सत्कारला उत्तर देताना म्हणाले. आता आपण पुढे पाहतोय, काही पुरस्कार व्यक्तींची प्रतिष्ठा वाढवतात, तसाच माझाही प्रतिष्ठा हा पुरस्कार वाढवणार आहे. आपल्याला अतिशय आनंद झाला असल्याचे केंद्रीय मंत्री nitingadkari यांनी म्हटले आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारल्यानंतर ते सोहळ्याला उत्तर देताना बोलत होते. ते पुढे म्हणाले की लोकमान्य टिळकांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचा पुरस्कार मिळाल्याने माझं व्यक्तित्व वाढलं आहे. फुटपाथवर चारण्याचा चहा पिता पिता माझे अर्ध आयुष्य गेलेले आहे. लोकमान्य टिळकांचा सारख्या अनेक राष्ट्रपुरुषांच्या बलिदानामुळे आज आपण जीवन जगत आहोत, असेही गडकरी म्हणाले. पुणे येथे एका सोहळ्यात लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय मंत्री nitingadkari यांना प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला मुख्यमंत्री devendrafadnavis आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की माझ्याकडे स्ट्रॉंग पॉलिटिकल will आहे. मला निर्णय घेणारे अधिकारी आवडतात. मी नेहमी म्हणतो, माझ्या खात्याकडे पैशाची कमी नाही. माझ्याकडे एवढे पैसे पडले आहेत, तुम्ही काळजीच करू नका. कामाची कमी आहे, धडाडीने काम करण्याच्या अधिकाऱ्यांची कमी आहे. आता इकडे दर 10 वेळा कायदा तोडा. महात्मा गांधींनी सांगितलं होतं की जर सामान्य माणसाच्या हिताचे काम असेल तर एकदा नाही तर 10 वेळा कायदा तोडा. महाराष्ट्राने सर्वात जास्त GST revenue रूपात दिलेला आहे. मला विश्वास आहे पंतप्रधान मोदी याचं आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पुढच्या 5 वर्षात पूर्ण होईल. स्वराज्याच्या सुराज्य झालं पाहिजे. मी श्रीकांतला म्हटलं की मी जीव देईन पण काँग्रेसमध्ये येणार नाही. मी नीतिमत्ता नाही सोडणार. लढले पाहिजे. लढणं हा महाराष्ट्राचा स्वभाव आणि विचार आहे, असेही ते यावेळी म्हणाले. देशाची विश्वगुरू बनण्याची क्षमता. मला खरोखर या पुरस्काराला पात्र नाही, पण माझ्यावर फार मोठी जबाबदारी या ट्रस्टने टाकलेली आहे. योग्य असेल तर कोणाचेही काम झालं पाहिजे आणि योग्य नसेल तर मी त्याला तोंडावर सांगतो, हे काम योग्य नाही, हे होणार नाही. आपला देश खूप ताकदवान आहे, विश्वगुरू बनण्याची क्षमता आहे. आत्मविश्वास आणि अहंकार या दोन शब्दात थोडंसं अंतर असतं. ते जे मला करता येईल ते करण्यासाठी मी प्रयत्न करेन, असा संकल्प करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते, असं nitingadkari यांनी म्हटलं आहे. काही दिवसापूर्वी लेख लिहून आला होता की nitingadkari devendrafadnavis यांच्या काळात पुण्याकडे दुर्लक्ष झाले. पुण्याच्या आसपास मी 2 लाख कोटीची कामं करीत आहे. माझ्या मनात पुणे, मुंबई असा कोणताही भेदभाव नाही. nitingadkari यावेळी म्हणाले, आपण काही करा पण मनापासून करा. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.